दादा माफ होईल वासराला?
होणार की दादा माफ.
बाकी काय कोणत्या ठिक कोणत्या ठिकाणी कमी जास्त काय वाटतो का?
शंभर टक्के माफ होतो. नाही नाही, सगळंच आयटम चांगलं आहे बैलाला.
दादा तुमचा आभारी बरं का आला त्याबद्दल,
नाही.
कारण आज वेळ मिळणं खूप कठीण झाले. गप घबरे सगळ्या चारी बाजून बघा, म्हणजे तुम्हाला कुठे शंका असेल तरी मला कळवा, सांग सांगा, कारण एखादा जाणकार किंवा अभ्यासूच अभ्यास एखाद्या वेळेस शेतकऱ्याला व्यक्तीला सांगू शकतो.
नाही नाही नाही,
नाही सहज कोणाला हे सांगता येत नाही काही.
शेपूट बिपूट सगळंच चांगलं आहे बैलाला, चारी बाजून.
हां
बैल बांधल्यावर आणि सोडल्यावर लईच फरक आहे.
दादा काय म्हणला तुम्ही?
बैल इथं ब- जागेवर बांधल्यावर आणि बाहेर सोडल्यावर लई फरक दिसतोय मला.
दिसला ना? म्हणजे मी नेहमी सांगतो जागेवर वेगळा आणि समोर किंवा सोडल्यानंतर वेगळा.
समोर
आता शर्यतीवाली म्हणतात ना की असा व्हिडिओ पाहिजे, असा फोटो पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याला पाठवणं शक्य नाही.
करेक्ट करेक्ट. नाही नाही, डायरेक्ट बघण्यात आणि फोटोमध्ये पण भरपूर फरक आहे.
आणि मला कसं आहे, आपण शंकेतून किंवा प्रश्नातून शिकतो,
आणि हे लाईन पण चांगलं आहे हा इथं ह्याचं तुमचं खोंडाचं.
म्हणजे हा दोन्ही लाईनमधून क्रॉस आहे.
हा, तेच दोन्ही लाईन पण स्ट्रॉंग आहेत.
हां त्याला जवळ धरू नका, दाव्यालाच धरा फक्त. हां पुढं धरायचं फक्त, वेसणीला मुरकीला जास्त धरू नका. घबरे. म्हणजे अजून काय पाहिजे होतं असं, किंवा ही गोष्ट पाहिजे होती, वशिंड म्हणा, शिंग म्हणा किंवा कपाळ म्हणा. दादा तुम्हाला काय शंका?
नाही नाही, सगळे एक नंबर आहे. काही सुद्धा त्यात काय काढायचं काय नाही. आता तरी सगळं बेस्ट आहे.
म्हणजे दोन्ही लाईनकडून शोभणारा खोंड वाटतो का?
हो, कलर म्हणा त्याचं, नागपुडी, डोळं, कान, शेपूट.
दादा योग्य ब्रीडिंग केले ना
नाही, शंभर टक्के दादा, एकदम बेस्ट झालं.
विचारपूर्वक?
परत ह्याचं पैदास पण चांगलं होणार.
कारण बरेच लोक मला ओरडले होते की तोच तोच बैल का धावतोय. मी त्या गाईला तीन ते चार वेळा बैल भरवला आहे.
हां हां.
आता निजामपूरचा शंभूबद्दल तुम्ही बोललात ना, त्याचा लहान भाऊ,
हां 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 त्याचा लहान भाऊ.
हां, त्याच्या पाठीवरती ती दिव्या कालवड मगाशी काढलेली बाहेर शंभूच्या नंतर, आणि त्या कालवडीच्या पाठीनंतर हा खोंड झाला.
हां हां बाहेर काढलं. हां
म्हणजे त्या बैलाचे हे तीन वासरं.
मोठ्या गायला चार खोट झाले, तीन कालवडी.
हां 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 त्याला मोठ्या गायला.
हा, तीन दोन कालवडी अपंग झाल्या.
हां
दोन नंबरला एक कालवड अपंग झाली, ती मेली. अं, सांगोलीवाल्याने एक बैल इथं आणला होता हुदिरीवाडी, त्या बैल लावला होता. पण ही काली आहे. काय नशिबाचा खेळ आहे सोडा, त्याचं काय आपल्या हातात.
नाही नाही
सहा वेत झाली गाईची
हां
तुमच्या बैलावडा होईल कोण?
आणि हा पाच नंबरचा आहे.
नाही, होणार की, होणार शंभर.
हा, आता हा या बैलावडा
हां
तेरा महिने झाला बघा, तेरा.
तेरा.
त्या बैलामध्ये काही शंका वाटत असेल तर, म्हणजे त्याच्या भावात अशी शंका काय वाटते का तुम्हाला?
नाही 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 नाही.
आणि आम्हाला काय माहित आहे का?
ते पण लहानपणापेक्षा आत्ता लय चांगलं दिसतं.
पण त्याचंही लहानपण माझ्या हातूनच गेलेलं आहे, याचंही लहानपण माझ्या हातून गेलं आहे, याच्या बहिणीचंही लहानपण माझ्या हातूनच आहे.
हम्म, नाही नाही बरोबर. पण भरपूर ब्रीडमध्ये भरपूर चेंजेस झाले.
झालंय ना?
अरे वा.
म्हणजे आता एक दहा दिवस झालं बरं का, तू म्हणजे जवळ लवकर येऊ देत नाही किंवा धरू देत नाही, सारखा असा मस्ती केल्यासारखं करतो.
हां हां
सहज उभारला तरी त्याची डोळ्याची दिशा म्हणा, कपाळावरचा राग हे नेहमी राहणार तसा. कातनचा पातळपणा वगैरे आहे का पाहिजे तसा, किंवा शरीरावर जो कलर पाहिजे तो?
एकदम चांगलं. नाही नाही, कलर म्हणा, स्किनचं क्वालिटी सगळं एक नंबर आहे.
हां हां हां. आणि कपाळावर कलर फोटोमध्ये सहज काढला तर दिसून येत नाही.
दिस आता इथं डायरेक्ट बघितल्यावर होत.
आणि सिद्धापूर खाणीमध्ये अशा शेपटाचा आकार लवकर भेटणं मुश्किल आहे.
मस्त.
बघा तुम्ही पाठीमागून का शंका वाटते शेपटामध्ये जाड वगैरे काय वाटतो का,
नाही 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 नाही, पाय जसं जसं पाहिजे तसं आहे.
किंवा त्याची लांबी म्हणा?
पायातलं अंतर सगळं चांगलं.
पप्पा जाऊ द्या पुढं, तिकडे तिकडे जाऊ द्या, पुढे जाऊन चालवून आणा त्याला. म्हणजे खूप दिवसातून किंवा सर्वेतून जी क्वालिटी शोधत होतो ते नशिबानं काहीतरी होऊ दे म्हणून परत एकदा भरवलं आणि मग तो झाला. असा विषय झाला. मला ओरडत होते सगळेच, म्हणजे माझे वडील सुद्धा,
हां
आपण म्हणजे चेंज करून बैल भरवूया असे ओरडायचे.
हां
काय ती याड लागले तुला, मी ऐकून घेतले त्यावेळेला.
हां.
आणि अक्षरशः सांगतो, याच्या जन्माच्या वेळेला मला गाय धरू लागाय कोणी आलं नाही, कारण तो तीच तीच रिपीट गोष्ट करतोय, का करतोय म्हणून माझा आणि वडिलांचा त्या दिवशी वाद झालता.
काय रिझल्ट बेस्ट झाले वासरू.
पण मला जे रिझल्ट पाहिजे होता,
ते झालं.
ते मिळाले तुम्हाला.
शिंगाला जाड वगैरे का वाटतो का खरं?
नाही, शेंगा अजून लांबा लागले, अजून अं, कसं वाढतंय तसं आणि बारीक.
नाही.
पण माझं मत आहे रोहित दादा की नर रूपाला शिंग हे नर रूपाचंच पाहिजे.
होय होय.
एक माझं वैयक्तिक मत आहे. मादीला मादीचं शिंग पाहिजे.
बरोबर आहे.
आता कसं झालं माहिती आहे का, नराला मादीचं शिंग असेल तर ती एक नंबर म्हणतायत जनता.
हम्म.
नराला मादीचं शिंग असेल तर,
बरोबर आहे.
आणि ते मादीच्या शिंगामुळे लुक बैलाला मादीचा दिसतो हे कोणाच्याच लक्षात येत नाही.
बरोबर.
दादा डार्क कलर येणार नाही ना,
नाही नाही नाही
म्हणजे बैल मोठा झाल्यानंतर म्हणा.
नाही नाही.
आता बऱ्याच येणाऱ्या लोकांनी प्रतिसाद बऱ्यापैकी पॉझिटिव्ह दिला आहे. फक्त काही जणाला कसं आहे, जे आवडतं ते व्यक्त होत आहेत, हे कमी ते कमी. पण आता तुम्ही घटप्रभा चॅम्पियन झालात तुमचा सोन्या, मग त्यानंतर तुम्हाला बराच अनुभव आला असणार आहे, किंवा घटप्रभा चॅम्पियन होण्याच्या अगोदर जो अनुभव आला, ह्या दोन्हीतून तुमचा एक अभ्यास वेगळ्या प्रकारे झालेला असतो. म्हणजे ह्या गोष्टी कोणालाही विचारणे योग्य नाही बरं का
हां.
दादा. ह्या गोष्टी कोणा कोणाही सोबत चर्चा करणं योग्य नाही. कारण का आज माणूस ओळखूनच चर्चा केली पाहिजे. आता कान बारीक आहे का मोठा आहे हे कळणाऱ्यालाच कळणार आहे. दादा तुम्ही याच्या अगोदर कधी बघितलंय सिद्धापूर खाणीमध्ये बारीक कानाचा बैल ब्रिडिंगसाठी कोणाचा
नाही नाही, त्यासाठीच आम्हाला ते पहिले आलेले मी म्हटलं.
स्पेशल वाटतंय. शेपूट आणि त्याचं कानाचं जर ठेवण बघितलं तर ह्या लाईन मध्ये जरा स्पेशल वाटतंय. जे आपल्याला इम्प्रुव्हमेंट करायचं होतं ह्या बैलातनं झालंय.
झालंय ना? मला हे अपेक्षित होतं, कारण याच्या बहिणीमध्ये मला बदल झालेला दिसला. मग त्यानंतर परत पुढची अपेक्षा ठेवली मी.
तर दिवसाबरोबर आला असता का लवकर बाहेर काढून जावं.
आणि मुरकी म्हणून अजून वेगळा दिसतो, आणि दादा मुरकी काढल्यानंतर बैल वेगळा दिसतो अजून.
हा.
बरोबर बरोबर.
जन्म झाल्यानंतर त्यावेळेला कानाला थोडा मोठा वाटायचा, म्हणजे इतरांना, मला नाही.
हम्म, हम्म.
मेघाबरे
बघा.
नागपुडी आहे ना व्यवस्थित कलर ना,
नागपुरी कलर
बांधू द्या. छाती वगैरे आहे का बघा, पुढून या, पुढून बघा, म्हणजे बैल असं उभारलं तोपर्यंत. मग त्याच्या रूपाला साजे साजेल अशी छाती
पाहिजे हाय दादा, जसं त्याला पाहिजे तसं पूर्ण सगळं.
आहे ना, म्हणजे आपल्याला भविष्यात ब्रिडिंगला वापरण्यासाठी काय हरकत नाही.
नाही नाही, काय काय.
नाही नाही.
आहे का?
वशिंड येणार व्यवस्थित.
वॉशिंग बी बेस्ट येतं.
म्हणजे मला अनुभव आलाय तिन्ही वासरांचा, तिच्या तिन्ही लेखांचा, म्हणजे पोरीचा, दोन मुलांचा. पण आता तुमची नवीन नजर आहे, मग त्यामुळं ते भविष्यात त्याचा अवयव कसा होऊ शकेल, कारण तुम्ही सुद्धा लहानपणापासून त्याला आत्तापर्यंत बघताय ना तुमच्या बैलाला.
वा.
दादा, मी वाढत्या वयाला चढतं रूप वगैरे म्हणजे मार्गदर्शन म्हणा, सल्ला म्हणा किंवा ज्यावेळेला नोंद करतो ते योग्य आहे का?
शंभर टक्के.
बांधा बांधा त्याला, बांधू द्या, कारण तो अजून जास्त मस्ती करणार. माप अति दांडगं नाही होणार बैलाला.
कॉम्पॅक्ट साईजमध्ये चांगलं बैल होतं, जे ब्रिडिंगला पाहिजे तसं.
हां, म्हणजे आता हां
बैल पण टाईट आहे ना तसं, बैल पण शरीरला टाईट आहे ना, त्या मानानं त्याला साईज शोभते त्याला.
राईट आहे ना, शोभते. मग त्याला असं बांधण्यासाठी त्याला जागा भरपूर लागते,
हां
म्हणजे पूर्ण फिरण्यासारखं. आणि तो मस्ती करतोय तो बांधल्यावर जास्त गप बसत नाही. म्हणजे फक्त हे दिवसाबरोबर नजरेखाली घालायचं होतं, दिवसा आणि रात्री थोडाफार फरक राहतो बघायला.
हां
आणि दुसरी गोष्ट की त्याला अजून धुतल्यावर तो वेगळा दिसला असता,
हां बरोबर.
घेतलं की नाही आता महिना दीड महिना झाला कामात नाही हा.
म्हणजे त्याच्या अंगावरती जी घाण आहे ना, धूळ आहे ना, त्यामुळे त्याचा कलर आपल्याला बघताना वेगळा वाटतो परत. म्हणजे बाबा माणसाला काय वाटतं की बाबा ते धुळीमुळे वेगळा कलर मिक्स. प्युअर कोस आहे ना दादा?
प्युअर प्युअर
तुम्हाला किती वाटतं वय दादा साधारण?
बारा तेरा महिन्याचं वाटतं, तेरा तेरा साडेतेरा महिन्याचं.
बा बारा तेरा म्हणून. इतर वा कशी वाटली ती बाकीची बैदास सिद्धापूर लाईनमधूनच आहे पुढची?
नाही, बर बऱ्यापैकी तुमचं हे हे लाईन, हे गाईचे जे लाईनची कालवड आहेत किंवा हे ते उठूनच दिसतात तुमच्या शेडमध्ये.
हां.
तीन चार कालवड आणि हे सगळं चांगलं आहे.